नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीला प्रस्तावित अठरा गावांचा कडाडून विरोध. हद्दवाढीच्या प्रश्नांवर आमदार सतेज पाटील आणि ऋतुराज पाटील गप्प का? हद्दवाढ विरोधी कृती समितीचा सवाल. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला प्रारंभ. पहिल्याच दिवशी विरोधकांनी राज्यातील विविध प्रश्नांवरून सत्ताधाऱ्यांना पकडलं कोंडीत. सुस्त प्रशासनाच्या निषेधार्थ भाजपच्या माजी नगरसेवकांकडून Kolhapur महापालिकेसमोर झाली तीव्र निदर्शनं. शेअर बाजारात अच्छे दिन. सेन्सेक्सनं गाठला ऐतिहासिक एकोणऐंशी हजाराचा टप्पा. गुंतवणूकदारांच्या संपत्तीत एक पूर्णांक सदुसष्ट लाख कोटी रुपयांची वाढ. आणि इचलकरंजीतील आसरानगरमध्ये बंद घराचं कुलूप तोडून पंधरा तोळे सोन्याचे दागिने लंपास.